Hello friends, welcome to our Sayali Fashion Designer channel आणि मी आहे सायली. तर तुम्हा सर्वांचं आपल्या आजच्या नवीन अशा छानशा व्हिडिओमध्ये मी मनापासून खूप खूप स्वागत करते. तर कसे आहात तुम्ही? नक्कीच मस्त आणि मजेत असणार आहात. आणि आपल्या आजच्या महत्त्वाच्या अशा व्हिडिओला खरं तर आपण सुरुवात करूयात. सो सगळ्यांना सगळ्यात आधी गुड आफ्टरनून. आणि बघा मग आज आहे आपला फ्री म्हणजेच मोफत ब्लाऊज क्लासचा तेविसावा दिवस. सो बघा मग बोलबोल करता एकवीस बावीस दिवस झालेले आहेत आणि ह्या एकवीस बावीस दिवसात आपण बऱ्याचशा महत्त्वाच्या काही गोष्टी कव्हर केलेल्या आहेत. सो इन शॉर्टमध्ये मी तुम्हाला सांगते की आपण काय शिकलेलो आहोत, जेणेकरून एखादा क्लासचा व्हिडिओ जर तुमचा मिस झाला असेल तर तो व्हिडिओ तुम्ही बघू शकाल. तर मी सगळ्या क्लासच्या व्हिडिओची प्लेलिस्टची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्स आणि कमेंट बॉक्समध्ये पिन करते, जेणेकरून सगळे व्हिडिओ तुम्हाला एकाच लिंकमध्ये मिळून जाते. ठीक आहे. सो बघा मग खरं तर हा जो काही क्लास आहे तर हा आपण अगदी बेसिकपासून स्टार्ट केलेला आहे. म्हणजेच मी तुम्हाला ह्या क्लाससाठी कुठल्या कुठल्या गोष्टी लागतात, त्याचबरोबर कुठल्या कुठल्या पॅटर्नचे ब्लाऊज शिकणार आहोत, मशीन कसं चालवायचं, तर हे देखील आपण ह्या क्लासमध्ये बघितलेलं आहे, तेही अगदी सोप्या पद्धतीने. आणि त्यानंतर महत्त्वाचा पॉईंट म्हणजे कस्टमर ज्यावेळेस आपल्याकडे येतात तर दोन ऑप्शन असतात. काही काही कस्टमर त्यांचे मापाचे ब्लाऊज देतात किंवा काही कस्टमरचं कसं असतं की बॉडी मेजरमेंट घ्यायचं असतं. सो बॉडी मेजरमेंट कसं घ्यायचं आणि अंगावरून माप कसं घ्यायचं, तर हे दोन्ही गोष्टी आपण कव्हर केलेल्या आहे. आणि एवढंच नाही तर टोटल दोन ब्लाऊज आपले पूर्ण झालेले आहे. पहिला कटोरी ब्लाऊज बिना अस्तरचा, त्यानंतर आपण घेतला होता फोर टक्स विथ अस्तरचा, तर हे दोन कंप्लीट झालेले आहे. आणि तिसरा ब्लाऊज आता आपण सुरू केलेला आहे तो म्हणजे प्रिन्सेस ब्लाऊज. तर बघा मग प्रिन्सेस ब्लाऊजची संपूर्ण आपली कटिंगसुद्धा झालेली आहे, ते देखील डायरेक्ट कपड्यावर. आणि हे सगळं मी तुम्हाला अतिशय सावकाश स्टेप बाय स्टेप आणि खूप काही महत्त्वाच्या टिप्स अँड ट्रिक्सही सांगितलेलं आहे, जेणेकरून तुम्हाला आपले क्लासेसचे व्हिडिओज बघून घर बसल्या सहज अशा प्रकारचे ब्लाऊज शिकता यावे खरं तर यासाठी. आता बघा मी म्हटल्याप्रमाणे आपल्या ब्लाऊजची कटिंग झालेली आहे आणि आपण ब्लाऊज शिवायला सुरुवात देखील केलेली आहे. तर बघा मग आज आपण प्रिन्सेस ब्लाऊजची चौतीस साईजच्या पुढच्या भागाची म्हणजे स्टिचिंग करणार आहोत, म्हणजे शिवणार आहोत. बऱ्याचदा प्रिन्सेस ब्लाऊज स्टिच करताना काही छोट्या मोठ्या चुका होतात, मार्जिन कमी जास्त होतं, त्यामुळे त्याचा पफ व्यवस्थित येत नाही. तर कशा पद्धतीने ते साईड पार्ट आणि प्रिन्सेसचा कटोरी पार्ट जोडला गेला पाहिजे, किती इंच मार्जिन ठेवलं पाहिजे, तर हे आज आपण सविस्तर बघणार आहोत. एवढंच नाही तर हुकलूक पट्टी, कमरपट्टी, गळापट्टी, गळापट्टीसाठी किती इंचाच्या पट्ट्या कट करायच्या, गळापट्टी कशी लावायची, हे देखील बघणार आहे. बऱ्याच हुक लूपमध्ये बऱ्याचसं कन्फ्युजन होतं, कुठल्या साईडला हुकपट्टी आहे, कुठल्या साईडला लूपपट्टी आहे, त्या किती इंचाच्या घ्यायच्या. त्याचबरोबर लूपपट्टी आपली ही एक्स्ट्रा असते, ती एक इंच एक्स्ट्रा झालीच पाहिजे, पण बऱ्याचदा तसं होत नाही. बरेच जण काय करतात की ब्लाऊजवरच ती तयार करतात आणि त्यामुळे मग ब्लाऊज चुकतो. सो असं होऊ नये त्यासाठी आज मी तुम्हाला अगदी सोप्या पद्धतीने प्रिन्सेस ब्लाऊजचा पुढचा भाग परफेक्ट प्रॉपर फिनिशिंग सहित कसा स्टिच करायचा हे सांगणार आहे. तर हे संपूर्ण मी तुम्हाला अतिशय सावकाश स्टेप बाय स्टेप आणि खूप काही महत्त्वाच्या टिप्स अँड ट्रिक्स आहेत सांगणार आहे, जेणेकरून तुम्हाला आपला आजचा हा व्हिडिओ बघून इथपर्यंतचा ब्लाऊज नक्कीच परफेक्ट स्टिच करता येईल. आणि यामध्ये जर तुम्हाला काही प्रॉब्लेम येत असेल तर मला कमेंट करून नक्कीच कळवा, मी तुमच्या प्रश्नाचे उत्तर देण्याचा नक्कीच प्रयत्न करेन. ठीक आहे, सो चला मग आता वेळ न घालवता आपण आपल्या आजच्या महत्त्वाच्या अशा टॉपिकला सुरुवात करूयात. आणि हा व्हिडिओ तुम्ही स्किप न करता पूर्ण नक्की बघा, जेणेकरून तुम्हाला घर बसल्या परफेक्ट असं प्रिन्सेस ब्लाऊजचा पुढचा पार्ट कसा स्टिच करायचा हे सहजच लक्षात येईल. ठीक आहे,
चला तर आता आपण कटिंग केलेला ब्लाऊज इथे स्टिच करायला सुरुवात करूयात. पुन्हा एकदा सांगते की याचा कटिंगचा व्हिडिओची लिंक मी खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. ठीक आहे, तर बघा सगळ्यात आधी खरं तर आपण पुढचा भाग इथे स्टिच करायला सुरुवात करणार आहोत. त्याआधी आपल्याला इथे अस्तर आणि ब्लाऊज पीस एकमेकाला जोडून घ्यायचा आहे. तर बघा सगळ्यात आधी काय करायचं आहे की हा जो काही पार्ट आहे म्हणजे प्रिन्सेसचा कटोरी पार्ट, हा कडेने आपला कटिंग करताना जॉईंट राहिलेला आहे, तर तो तिथून आपण इथे खरं तर कटिंग करून घेऊयात. आणि आता हा कटिंग केल्यानंतर हे जे काही दोन पार्ट्स आहे ना, तर बघा हे आपल्याला ह्या पद्धतीने ओपन करून समोरासमोर ठेवून घ्यायचे. सेम त्याच पद्धतीने ब्लाऊज पीसचा पार्ट सुद्धा त्यावर ठेवून घ्यायचा आहे बघा, जेणेकरून दोन्ही पार्ट्स व्यवस्थित दोन वेगवेगळ्या साईडचे होतात, कारण बऱ्याचदा ते एकाच साईडचे होण्याचे चान्सेस असतात. सो त्यामुळे अतिशय व्यवस्थित आणि काळजीपूर्वक आपल्याला हे जोडून घ्यायचं. या पद्धतीने ठेवल्यानंतर आपण हे जोडून घेऊयात. आता सगळ्यात इम्पॉर्टंट म्हणजे हे जोडताना आपल्याला जेवढं शक्य आहे तेवढं कमीत कमी मार्जिन पकडायचं आहे आणि कडेकडेने व्यवस्थित अतिशय सावकाश, कुठेही गोळा होणार नाही, तिरकं जाणार नाही. तर या छोट्या मोठ्या गोष्टींची सुद्धा खरं तर इथे आपल्याला काळजी घ्यायची आहे. त्याचबरोबर जोडताना कुठे पुढे मागं तिरकं होणार नाही, फुगा येणार नाही याची सुद्धा काळजी घ्यायची. एक साईडचं जोडून झाल्यानंतर सेम दुसऱ्या साईडचं सुद्धा आपल्याला त्याच पद्धतीने जोडायचं आहे. सेम मी जसं पकडत आहे तसं जर तुम्ही पकडलं तर तुमचं सुद्धा एकदम परफेक्ट येईल. फक्त मी पुन्हा पुन्हा तेच सांगते, कारण बऱ्याचदा काय होतं हे तिरकं वगैरे जोडलं जातं किंवा खूप असा फुगा वगैरे येतो, सो तसं होऊ देऊ नका, गोळा वगैरे होऊ देऊ नका. ठीक आहे, आता हे दोन पार्ट झाल्यावर सेम हे सुद्धा बघा समोरासमोर ठेवायचे, त्यावर पुन्हा ब्लाऊज पीसचा कपडा ठेवायचा म्हणजे साईड पार्ट, आणि ते सुद्धा आपल्याला ह्या पद्धतीने जोडून घ्यायचं आहे. खरं तर गोलाकार पार्ट वगैरे असतात त्यामुळे ते कुठेही जास्त ताणले वगैरे जाणार नाही याची सुद्धा काळजी घ्यायची आहे. जसे आहे तसेच ठेवायचं आहे. थोडा टाइम लागला जोडायला तरी चालेल, पण काळजीपूर्वक जोडायचं आहे, कारण जर अस्तर जर जोडताना चुका झाल्या तर ब्लाऊज सुद्धा संपूर्ण चुकतो, फिनिशिंग चुकते. सो त्यामुळे आणि मी ज्या पद्धतीने सुरुवातीला दोन साईडनी व्यवस्थित वेगवेगळ्या पद्धतीने ठेवायचे आहे समोरासमोर, तर ते पार्ट्स तसेच ठेवायचे आहे.
जेणेकरून जोडताना कुठेही गोळा वगैरे होणार नाही किंवा तिरकं वगैरे सुद्धा जायला नको खरं तर यासाठी. ठीक आहे, आणि दोन्ही साईडचे पार्ट्स व्हावे म्हणून, कारण बऱ्याचदा ते एकाच साईडचे होण्याचे चान्सेस असतात आणि बऱ्याचशे होतात, तशा कमेंट सुद्धा येतात. सो त्यामुळे मग मी ज्या पद्धतीने आधी अस्तरचा पार्ट ठेवला आणि त्यावर ब्लाऊज पीसचा पार्ट ठेवलेला आहे, सो तसंच ठेवायचं आणि मग ते जोडायला सुरुवात करायचं. जोडून झाल्यानंतर ह्या पद्धतीने जे काही एक्स्ट्राचा आपला ब्लाऊज पीसचा कपडा असतो तर तो सुद्धा कटिंग करून घ्यायचा आहे, कारण तुम्हाला सगळ्यांनाच माहीत आहे अस्तरवर आपण परफेक्ट कटिंग करतो आणि ब्लाऊज पीसचा कपडा आपण थोडासा एक्स्ट्राचा मार्जिन ठेवून कटिंग करतो, जेणेकरून स्टिचिंग करताना आपल्याला सोपं जावं. खरं तर म्हणूनच आपण हे कडेकडेने जोडत असतो. जर परफेक्ट जोडलं तर ते बऱ्याचदा काय होतं, ब्लाऊज पीसचे धागे निघतात किंवा ते कमी पडतं, खेचलं जातं. सो त्यामुळे थोडंसुद्धा म्हणजे थोडं थोडं सगळ्या साईडने आपण इथे एक्स्ट्राचं ठेवून कटिंग करत असतो. तर बघा मग सगळ्याच पार्टचा आपण हे कडेकडेचं कट करून घेतलेलं आहे आणि परफेक्ट आपले सगळे पार्ट्स व्यवस्थित दोन साईडचे रेडी झालेले आहे. आता आपण हा ब्लाऊज स्टिच करायला सुरुवात करूयात. तर बघा मग सगळ्यात आधी हे साईड पार्ट ह्या पद्धतीने समोरासमोर ठेवायचे आणि बघा हे कटोरी प्रिन्सेस पार्ट. ठीक आहे, आता हा पार्ट आपल्याला जोडताना खालच्या साईडने सुरुवात करायची आहे. कटोरीला कसं आपण वरच्या साईडने सुरुवात करतो, पण प्रिन्सेस ब्लाऊजला खालच्या साईडने सुरुवात करायची आणि टेपच्या तीन लाईन एवढं मार्जिन आपल्याला इथे पकडायचं आहे. जोडताना स्टार्टिंगला म्हणजे सुरुवातीला आणि शेवटी डबल टिप देऊन व्यवस्थित लॉक करायचं आहे, जेणेकरून आपलं ते तिथे पॅक व्हावं आणि तिथून धागे निघण्याचे चान्सेस नसावे यासाठी. त्याचबरोबर हा गोलाकार पार्ट असतो तर हा ताणल्याने खेचला की तो ताणला जातो आणि त्यामुळे एखादा पार्ट एक्स्ट्रा होऊ शकतो. त्यामुळे अतिशय सावकाश न खेचता व्यवस्थित थोडं थोडं पकडत आपल्याला हे दोन पार्ट इथे जोडून घ्यायचे असतात.
तर बघा मग मी अतिशय सावकाशपणे हे जोडून घेत आहे. तुम्हाला व्हिडिओ अतिशय स्लो दाखवते जेणेकरून तुम्हाला आपला व्हिडिओ बघून ते कसं जोडायचं हे सहजच लक्षात यावं यासाठी. आणि हे दोन पार्टला आपल्याला काय करायचं आहे, डबल टिपसुद्धा देऊन घ्यायची आहे. आता मी संपूर्ण ब्लाऊज स्टिच करता करता जिथे जिथे डबल टिप द्यायला सांगते तिथे तिथे तुम्ही आठवणीने डबल टिप देऊन घ्यायची आहे. त्याचबरोबर इथे तुमच्या लक्षात येईल की साईड पार्ट आणि कटोरी पार्ट एकदम परफेक्ट जोडला गेलेला आहे, कुठेही काही एक्स्ट्रा झालेलं नाही आहे. याचाच अर्थ आपला कटिंग आणि स्टिचिंग दोन्हीही परफेक्ट आलेलं आहे. ठीक आहे, आणि खालच्या साईडने का जोडतो तर याचं मेन कारण आहे की जर का मुंड्याच्या साईडला किंचितसं एक्स्ट्रा झालं तर ते आपण कट करू शकू, पण खालच्या साईडला जर एक्स्ट्रा झालं आणि ते जर आपण कट केलं तर ब्लाऊजचा संपूर्ण पफ बिघडतो. सो तसं होऊ नये त्यासाठी आठवणीने प्रिन्सेस ब्लाऊजला साईड पार्ट आणि प्रिन्सेसचा कटोरी पार्ट जोडताना खालच्या साईडने सुरुवात करायची आहे. हा पॉईंट खूप इम्पॉर्टंट आहे, तर हा कुठेतरी नोट डाऊन करून ठेवा जेणेकरून तुमच्या चुका होणार नाही. कारण जर चुका झाल्या तर ब्लाऊज फिटिंगला व्यवस्थित बसत नाही, पफ व्यवस्थित येत नाही, आपल्याला हवं तसं फिटिंग येत नाही. सो त्यासाठी
तर बघा दुसऱ्या साईडचं सुद्धा सेम त्याच पद्धतीने जोडून घेतलेलं आहे आणि तिथेसुद्धा आपल्याला मी म्हटल्याप्रमाणे डबल टिप देऊन घ्यायची आहे. फक्त डबल टिप मारताना कुठेही गोळा होणार नाही किंवा खालचा कपडा आपल्या शिलाईमध्ये येणार नाही याची काळजी आपल्याला घ्यायची आहे. ठीक आहे, तर बघा परफेक्ट असा हा पार्टसुद्धा आपला इथे जोडला गेलेला आहे. सो दोन्ही पार्ट आपले साईड पार्ट आणि प्रिन्सेसचा कटोरी पार्ट जोडला गेला. त्यानंतर इथे आपल्याला हुकलूक पट्टी लावून घ्यायची आहे. तर ब्लाऊज पीस कट केल्यानंतर अस्तरच्या जे काही कपडा उरलेला असतो तर त्यामध्ये आपण ह्या पट्ट्या कट करणार आहोत. ब्लाऊज पीसचा कपडा वापरला तरीसुद्धा चालेल, तसं काही नाही. ठीक आहे, जो कपडा तुमच्याकडे अवेलेबल असेल तो कपडा तुम्ही इथे यूज करू शकता. आता बघा खरं तर आपल्याला कमरपट्ट्यासुद्धा प्रिन्सेस ब्लाऊजसाठी लागत असतात. आणि आता हा पार्ट आपण इथे घेतलेला आहे, डबल फोल्ड करायचा आहे आणि एक ते सव्वा इंचाची पट्टी इथे कट करायची डबल फोल्ड करून, म्हणजे मग तुम्ही दोन अडीचची पूर्ण अशी सरळ कट केली असं लक्षात ठेवलं तरी चालेल. ठीक आहे, आता ही डबल फोल्ड केलेली पट्टी आपल्याला इथे सगळ्यात आधी वरच्या साईडने ठेवायची आहे बघा, आणि साधारणतः पाव इंच एवढं मार्जिन ठेवून आपल्याला इथे टीप मारून घ्यायची आहे. तर ही आपण हुकपट्टी लावत आहोत. तर बघा एकसारखं मार्जिन पकडायचं आहे, पाव इंच म्हणजे टेपच्या दोन लाईन, आणि सुरुवातीला इथे डबल टिप देऊन लॉकसुद्धा करायचा आहे, जेणेकरून तिथून शिलाई निघण्याचे चान्सेस राहणार नाही आणि आपली हुकपट्टी अतिशय व्यवस्थित पॅक लागली जाईल. आणि इथे शेवटीसुद्धा डबल टिप देऊन घ्यायची आहे. ठीक आहे, आता ही पट्टी लावल्यानंतर ती ह्या पद्धतीने सरळ करून आपल्याला इथे एक सिंपल टिप मारून घ्यायची आहे या पद्धतीने. ठीक आहे, आणि आता ही पट्टी आपल्याला आतल्या साईडने फोल्ड करून वरच्या साईडला द्यायची आहे दाबटीप. तर लक्षात राहू द्या, दाबटीप देताना आतली जी काही पट्टी आहे अस्तरची तर त्याचा कपडा वरती दिसणार नाही याची काळजी घ्यायची आहे, जेणेकरून एकदम छान प्रॉपर फिनिशिंगसहित आपली इथे हुक पट्टी लागली जावी यासाठी. त्यानंतर काय करायचं आहे, आतल्या साईडने अजून एकदा थोडंसं फोल्ड करत वरच्या साईडने आपल्याला इथे एक टीप मारून घ्यायची आहे. ठीक आहे, तर परफेक्ट अशी आपली इथे आता हुक पट्टी रेडी झालेली आहे. आता आपल्याला इथे लूप पट्टी लावून घ्यायची आहे. आता बघा ही जी काही हुकपट्टी होती तर ती आतल्या साईडने होती, त्यामुळे वरच्या साईडने ठेवून आपण इथे लावून घेतली. आता जी काही लूपपट्टी आहे तर ती वरच्या साईडने एक इंच एक्स्ट्रा असणार आहे, त्यामुळे ती लावताना आपल्याला खालच्या साईडने लावायची आहे. हा पॉईंटसुद्धा खूप इम्पॉर्टंट आहे. आणि खरं तर आपल्याला तीन ते साडेतीन इंचाची इथे पट्टी कट करून घ्यावी लागते. खरं तर मी इथे आता डबल फोल्ड करूनच अडीच इंचाची पट्टी कट करून घेतली. आता ती बघा खालच्या साईडने ठेवायची आहे. इथे फोल्ड करायची गरज नाही, कारण कमरेच्या साईडला आपल्याला इथे म्हणजे कमरपट्टी लावायचीच आहे, त्यामुळे तसं कटोरी ब्लाऊजला कसं आपल्याला खालच्या साईडने फोल्ड करावं लागतं. तर बघा पाव इंच मार्जिन ठेवून लावून घेतली. त्यानंतर ती पट्टी सरळ करायची, इथे थोडंसं फोल्ड, आणि जिथे आधीची पट्टी लावताना आपण टीप मारली ना बरोबर त्याच लेवलमध्ये त्याच टीपवर आपली ही टीप आली पाहिजे. हा पॉईंटसुद्धा खूप इम्पॉर्टंट आहे.
हे बघा, ठीक आहे. तर बघा मग शेजारून पाव इंच मार्जिन ठेवून अजून एक टीप मारून घ्यायची आहे आणि अशा पद्धतीने आपली इथे लूप पट्टी एकदम परफेक्ट लागली गेलेली आहे. खरं तर खूप सोपी पद्धत आहे, पण लक्षात राहू द्या, बऱ्याचदा आपण काय करतो ब्लाऊजवरच ती पट्टी लावतो, तर ती पट्टी ब्लाऊजवर न लावता एक्स्ट्राची असते. जर तुम्हाला मशीनवर लूप करायची असेल तर तुम्ही करू शकतात, पण मी इथे हाताने लूप करणार आहे, त्यामुळे सिंपल टीप मारून घेतलेली आहे. नंतर मी हाताने इथे लूप करून घेईल, त्याचीसुद्धा याआधी व्हिडिओ टाकलेला आहे. ठीक आहे. आता एक ते सव्वा इंचाच्या दोन पट्ट्या कट केल्या कमरपट्टीसाठी आणि इथे आता आपल्याला कमरपट्टी लावून घ्यायची आहे. तर टेपच्या तीन लाईन एवढं मार्जिन पकडून इथे टीप मारायची, जॉईंटचा पार्ट बाहेरच्या साईडने फोल्ड करायचा आहे आणि आता ही पट्टी बघा थोडीशी फोल्ड करायची आहे. इथे आपल्याला लूप पट्टीच्या साईडला डबल टिप देऊन लॉकसुद्धा करून घ्यायची आहे. आता सेम त्याच पद्धतीने दुसऱ्या साईडला सुद्धा आपल्याला ही कमरपट्टी लावून घ्यायची आहे. पुन्हा सांगते, ही कमरपट्टी एक ते सव्वा इंचाची आपल्याला कट करून घ्यायची आहे. आता इकडच्या साईडला बघा स्टार्टिंगलाच फोल्ड करायचा आहे, म्हणजे हुक आणि लूपपट्टीच्या साईडने ती पट्टी आपल्याला फोल्ड करायची आहे. हा पॉईंट लक्षात राहू द्या. आणि बरोबर जसं आधी मार्जिन पकडलंय तेवढंच मार्जिन पकडत आपण ही पट्टी इथे लावून घेतलेली आहे. आता यानंतर काय करायचं आहे बघा, आपल्याला हे जे काही आहे ना हे या पद्धतीने सरळ ठेवायचं आहे आणि टीप मारून घ्यायची आहे. आता ही जी काही टीप आहे ना, खरं तर ही आपली जी काही अस्तरची पट्टी आहे ना त्यावर येते. लक्षात राहू द्या, जर तुम्हाला व्हिडिओ तेवढं जवळून दिसत नसेल तर हा पॉईंट नोट डाऊन करून ठेवायचा आहे. आता ही टीप मारल्यानंतर आपल्याला ही पट्टी आतल्या साईडने फोल्ड करून इथे द्यायची आहे दाबटीप. तर बघा दाबटीप देताना काळजी घ्यायची आहे की जी काही आपल्या अस्तरची आतली पट्टी आहे तर ती वरती दिसणार नाही, जेणेकरून आपली फिनिशिंग बिघडायला नको. तर फिनिशिंगसाठीच्या या छोट्या मोठ्या टिप्स तुम्ही नक्की फॉलो करायच्या आहे. सेम त्याच पद्धतीने बघा दुसऱ्या साईडला सुद्धा आपण ती जी काही कमरपट्टी आहे ना तर ती लावून घेऊयात. ठीक आहे, म्हणजे दाबटीप देऊन घेतलेली आहे. सेम आधीच्या याला जशी लावून केली ना दाबटीप तशीच. सो बघा एकदम प्रॉपर फिनिशिंग सहित आपला कमरेचा पार्ट इथे दोन्हीही रेडी झालेले आहे. त्यानंतर हुकलूक पट्टी व्यवस्थित मॅच करायची आहे, बरोबर आहे की नाही ते. आणि आता आपल्याला इथे खरं तर लावायची आहे गळापट्टी, कारण की बॅक साईड डिझाईनची आहे त्यामुळे आपण इथे पायपिंग करणार नाही आहे. तर बघा आता गळापट्टीसाठी सुद्धा आपल्याला जो काही अस्तर आहे ना तर त्याच्याच कपडा लागणार आहे. त्याचबरोबर ही हुक लूक पट्टी बऱ्याचदा मेसेज असतात की मोठी होती मोठी होते, तर काय करायचं एकदा मोजून घ्यायची. आता इथे आपल्याला साडेसात पाहिजे नाही, तर बघा मी साडेसातला मार्किंग केली तर ती बऱ्यापैकी एक्स्ट्राच होती, तर मग मी ती इथे कट करून घेते. तर किंचितसा असा गोलाकार शेप देऊन घ्यायचा आहे. ठीक आहे, आणि मग कट करायची. डायरेक्ट कट केलं तर बऱ्याचदा गोलाकार शेप चेंज होऊ शकतो, सो त्यामुळे मार्किंग केली का ते प्रॉपरच येईल. किंचितसंच होतं, पण बऱ्याचशा कमेंट्स असतात की ती मोठी होती मोठी होती. सो तुम्ही चेक करायचं गळापट्टी लावण्याच्या आधी किंवा पायपिंग करण्याच्या आधी, म्हणजे मग तेवढं कट करून तुम्हाला व्यवस्थित जेवढं पाहिजे तेवढं घेता येईल.
आता बघा तिरक्या पट्ट्या पाहिजे, त्यामुळे तिरकी मी एक इंचाची मार्किंग केली. डबल फोल्ड कपडा होता जेणेकरून दोन पट्ट्या इथे सोबतच कट होणार आहे. एक इंचाच्या तिरक्या पट्ट्या, कारण तिरका कपडा हा स्ट्रेचेबल असतो आणि गळा हा गोल असतो, त्यामुळे गोल गळ्याला आपल्याला स्ट्रेचेबलच कपडा लागतो, गळापट्टी असो किंवा पायपिंग असो. ठीक आहे, आता इकडनं पण कट करून ते व्यवस्थित सरळ करून घ्यायचं आहे. आणि आता ह्या पट्ट्या आपण इथे गळ्याला लावून घेऊयात. एक इंचाची पट्टी आहे एवढं लक्षात राहू द्या. ठीक आहे, हा पॉईंटसुद्धा इथे खूपच इम्पॉर्टंट आहे. आता ही जी काही पट्टी आहे ना, ही खरं तर लावण्याच्या दोन पद्धती आहेत, पण मी जी पद्धत सांगणार आहे तीसुद्धा खूप सोपी आहे. नेक्स्ट व्हिडिओमध्ये मी दुसरी पद्धत सांगेल, म्हणजे तुम्हाला दोन्ही पद्धती माहिती होऊन जाईल. या पद्धतीने डबल फोल्ड करायची आणि एक फूट म्हटलं ना तरी चालेल, त्या लेवलमध्ये आपल्याला टीप मारायची आहे, किंवा पाव इंच म्हणजे स्टेपच्या दोन लाईन एवढं मार्जिन पकडत पकडत खरं तर इथे आपल्याला ही पट्टी इथे जोडून घ्यायची आहे. अतिशय सावकाश जोडायची आहे जेणेकरून आपला गळ्याचा शेप चेंज व्हायला नको. आपल्याला व्यवस्थित प्रॉपर गोलच गळा हवा आहे. हा पॉईंटसुद्धा इथे खूप इम्पॉर्टंट आहे, सो लक्षात राहू द्या. तर बघा इथे मी लास्टला ती पट्टी फोल्ड करून घेतलेली आहे आणि डबल टिपसुद्धा दिलेली आहे आणि लॉक केलं. सेम आता दुसऱ्या साईडची सुद्धा तशीच लावायची आहे. स्टार्टिंगला फोल्ड केलेली आहे, म्हणजे हुक पट्टी आणि लूप पट्टीच्या साईडला आपल्याला ही गळापट्टी थोडीशी फोल्ड करून लावायची असते, जेणेकरून फिनिशिंग व्यवस्थित यावी. आणि बरोबर मग पाव इंच एवढं मार्जिन ठेवून आपल्याला ही पट्टी इकडच्या साईडला सुद्धा लावून घ्यायची आहे. अतिशय सावकाश दाखवते जेणेकरून तुम्हाला ते इझिली लक्षात यावं खरं तर यासाठी. ठीक आहे, आता बघा इथपर्यंत टीप मारलेली आहे. एक्स्ट्राची पट्टी आता आपण इथे कट करून घेऊयात आणि त्यानंतर आपल्याला गळ्याला द्यायचे आहे इथे छोटे छोटे कट्स, जेणेकरून ज्यावेळेस आपण ही पट्टी आतमध्ये फोल्ड करू तर ती प्रॉपर फोल्ड व्हावी आणि आपला गळ्याचा आकार जसा गोलाकार आहे खरं तर तसाच यावा, त्यासाठी ही स्टेप खूप इम्पॉर्टंट आहे. तर बघा कट्स मारल्यानंतर ही पट्टी ह्या पद्धतीने प्रेस करायची आहे आणि मग ती आतमध्ये फोल्ड करायची आणि बरोबर पाव इंच किंवा एक फूट एवढं अंतर ठेवत आपल्याला इथे सिंपल अशी टीप मारून घ्यायची आहे. खरं तर इथे तुम्हाला नंतर हात शिलाई करायची असेल तर करू शकता, पण इथे गरज तरी पडत नाही. अशा पद्धतीने सुद्धा सध्या म्हणजे बरेच जण करताय आणि ते ब्लाऊज छानसुद्धा दिसतोय. सो तुम्हीसुद्धा एकदम सोप्या पद्धतीची अशी गळापट्टी लावू शकतात. फिनिशिंग खूप सुंदर येते हातशिलाई करण्यापेक्षा, आणि हातशिलाई तरी धुवून धुवून निघू शकते, ही अजिबात निघत नाही आणि ब्लाऊजही खराब होत नाही.
आणि बघा मग सेम त्याच पद्धतीने दुसऱ्या साईडला सुद्धा आपण ती टीप मारून घेतलेली आहे. आणि खरं तर इथे तुमच्या लक्षात येईल की एकदम प्रॉपर छान असा फिनिशिंग सहित आपले इथे ही गळापट्टी लागली गेलेली आहे. बघा किती सुंदर असा गोलाकार शेपसुद्धा आलेला आहे आणि फायनली आपला ब्लाऊजचा पुढचा भाग इथे स्टिच झालेला आहे. खरं तर याचा पफ वगैरे सगळंच एकदम परफेक्ट आणि छान आलेला आहे. आणि मी पफ व्यवस्थित येण्यासाठी खरं तर तुम्हाला खूप काही महत्त्वाच्या टिप्स सांगितलेल्या आहेत, तर त्या तुम्ही आवर्जून फॉलो करा. आणि तुम्हाला मी थोडंसं जवळून लुक दाखवते.
तर बघा मग एकदम छान प्रॉपर अशी इथे आपली खरं तर ही जी काही गळ्याची पट्टी आहे तर ती सुद्धा रेडी झालेली आहे. पफ वगैरे ब्लाऊजचा एकदम छान प्रॉपर असा आलेला आहे आणि फायनली एकदम परफेक्ट प्रॉपर फिनिशिंग सहित आपला प्रिन्सेस ब्लाऊजचा इथे हा फ्रंट पार्ट म्हणजेच पुढचा भाग स्टिच झालेला आहे. तुम्ही ह्या पद्धतीने स्टिच करून बघा आणि जर काही प्रॉब्लेम येत असेल तर मला कमेंट करून नक्कीच कळवा. मी तुमच्या प्रश्नाचे उत्तर देण्याचा नक्कीच प्रयत्न करेन. ठीक आहे.
तर बघा मग फायनली चौतीस साईजचा प्रिन्सेस ब्लाऊजचा पुढचा भाग आपला कंप्लीट असा स्टिच झालेला आहे. एवढंच नाही तर मी तुम्हाला हे संपूर्ण अतिशय सावकाश स्टेप बाय स्टेप आणि खूप काही महत्त्वाच्या टिप्स अँड ट्रिक्सही सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे, जेणेकरून तुम्हाला आपला आजचा हा व्हिडिओ बघून इथपर्यंत ब्लाऊज कंप्लीट परफेक्ट नक्कीच स्टिच करता यावं. आणि यापुढचं आपण आता नेक्स्ट व्हिडिओमध्ये कंटिन्यू करूयात. आणि इथपर्यंत तुम्ही स्टिच करून बघा आणि यामध्ये जर तुम्हाला काही प्रॉब्लेम येत असेल तर मला कमेंट करून नक्कीच कळवा, मी तुमच्या प्रश्नाचे उत्तर देण्याचा नक्कीच प्रयत्न करेन. ठीक आहे. सो चला मग आता वेळ न घालवता आपण आपला आजचा छानसा आणि इम्पॉर्टंट व्हिडिओ इथेच थांबूयात. आणि तुम्हाला आपला आजचा व्हिडिओ कसा वाटला हे मला कमेंट करून नक्की कळवा. त्याचबरोबर आपला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका आणि असेच नवनवीन छानसे व्हिडिओज बघण्यासाठी आपल्या सायली फॅशन डिझायनर या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. ठीक आहे. सो चला मग भेटूया पुन्हा नवीन अशा छानशा व्हिडिओमध्ये. तोपर्यंत टेक केअर, काळजी घ्या आणि आपला आजचा व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघितल्याबद्दल thank you so much. Bye bye.